अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, फक्त एक गुरुवार हा उपाय करा, पुढचा गुरुवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जी वस्तू गुरुवारी दिव्यात अर्पण केल्याने तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, अडलेल्या कामांमध्ये मार्ग मिळत जाईल, तुमचे नवग्रह स्थिर होतील, तुमचं गुरुबळ मजबूत होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अखंड गुरूंची कृपा राहील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळेल. घरामध्ये असणारं दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे ती सदैव आकर्षित राहील. बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये जर कर्ज खूप झालेलं असेल तर ते कर्ज कुठेतरी कमी होईल. तुमच्या महिन्यांपासून वर्षानुवर्षांपासून अडला अडलेल्या अडणाऱ्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छांची पूर्णता होईल आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. खरं तर गुरुवारचा जो दिवस आहे तो भगवान श्री विष्णूंसाठी, दत्त महाराजांसाठी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही दत्त महाराजांची, आपल्या गुरूंची आणि भगवान श्री विष्णूंची जेवढी जास्त सेवा कराल ना तितक्याच जास्त पटीने तुम्हाला त्याचा लाभ होत जाईल. खरं तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे हा उपाय आर्थिक प्रगती होण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. घरच्या घरीच अगदी जे काही साहित्य असतं त्या साहित्यांमध्येच तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र या उपायाने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक काम जे आहे ते यशस्वीरित्या घडत जाईल. हा उपाय तुम्ही एक गुरुवारही करू शकता, दोन गुरुवारही करू शकता. जशी तुमची इच्छा असेल किंवा जशी तुमची अडचण असेल त्याच्यानुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ठीक आहे, आता काय करायचं तर गुरुवारच्या दिवशी सायंकाळी म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान किंवा कमीत कमी साडेआठ साडेनऊच्या आतमध्ये तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक दिवा. जो रेग्युलर आपण दिवा लावतो तो दिवा वेगळा आणि या उपायासाठी वेगळा दिवा लागणार आहे. दिवा शक्यतो कणकेचा बनवून घ्या, कारण कणकेचा जो दिवा असतो तो सर्वश्रेष्ठ दिवा असतो. तर तुम्ही तो तोही दिवा घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जर दुसरा एक्स्ट्रा दिवा असेल पंचधातूचा, चांदीचा, तांब्याचा, पितळेचा, तर तुम्ही तो दिवा घेतला तरीही चालेल. अगदी मातीची पणती घेतली तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला अगदी थोडंसंच मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं नसेल तर तिळीचं घाला. मोहरीचं आणि तिळीचं दोनही तेल नसेल तर थोडंसं पूजेचं तेल घाला आणि त्याच्यामध्ये अगदी एक चिमूटभर पांढऱ्या ज्या तिळी असतात त्या तिळी घातल्या तरीही चालेल. त्याला आपण तिळीचं तेल असं म्हणतो. मोहरीचं किंवा तिळीचं तेल तुम्हाला या दिव्यात घालायचं आहे. घराच्या आतमध्ये जो उत्तर भाग असेल त्या उत्तर भागात हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. घराच्या आतमध्ये जी उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. सगळ्यात अगोदर दिव्याला आसन घालायचं आहे. त्याच्यासाठी एक छोटीशी वाटी, छोटीशी वाटी म्हणजे छोटंसं प्लेट घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती एक नागवेलीचं, ज्याला खाऊचं किंवा खायचं विड्याचं पान म्हणतो, हे पान ठेवायचं. ठीक आहे. प्लेटमध्ये एक तुम्हाला विड्याचं पान ठेवायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला एक मूठभर अक्षदा म्हणजे अख्खे पांढरे तांदूळ घालायचे. याच्यावरती तुम्हाला थोडीशी हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यावरती जो तुम्ही दिवा घेतलेला आहे तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात ही उत्तर दिशेला असावी. दिवा पण उत्तर दिशेला लावायचा आणि त्याची वात पण उत्तर दिशेला लावायची आहे. जर मध्यभागी वात असेल तर ती ब्रह्मांडाकडे चालेल जाईल, त्यामुळे मध्यभागी वात असेल तरीही चालेल. समजा जर तुम्ही दुसरा दिवा घेतला असेल तर त्याची वात तुम्हाला उत्तर दिशेला करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये, एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाची हळद घ्यायची आहे. हळद जी आहे ती शक्यतो जर तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला कुठे हळकुंड असतील, म्हणजे हळदीचं पुडं असेल, ते घरी आणा, ते मिक्सरला बारीक करा आणि त्याची एक पावडर म्हणजे फाईन पावडर एक करून घ्या, कारण ती हळद ओरिजिनल असते आणि या उपायामध्ये ओरिजिनल हळद असणं खूप महत्त्वाचं असते. पॅकिंगवाली जी हळद असते त्याच्यामध्ये केमिकल, ती केमिकलयुक्त असते, त्याच्यामुळे तिचा रिझल्ट तुम्हाला लवकर येणार नाही. म्हणून शक्य झालं तर हळकुंड आणा आणि घरातच ती हळद करा. ही हळद तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची, सुकी हळद. या हळदीमध्ये तुम्हाला दोन चार केशराच्या काड्या घालायच्या आहेत. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक अर्धा चमचाभर सुंठ पावडर घालायची आहे. सुंठ पावडर ही धनाला आकर्षित करते. सुंठ पावडर ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि ज्या घरात भगवान श्री विष्णू आकर्षित असतात, ज्या घरात त्यांची कृपा असते, त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. म्हणून हळद पावडरमध्ये आपल्याला चिमूटभर सुंठ पावडर घालायचे, केशराच्या दोन चार काड्या घालायच्या आहेत. हे सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर तुम्हाला या तीन बोटांच्या चिमटीमध्ये ते घ्यायचं आहे आणि दिव्यात अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये अर्पण करत असताना तुम्हाला भगवान श्री विष्णूंचं जे विष्णू सहस्त्रनाम आहे हे विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम म्हणेस्तोवर तुम्हाला थोडी थोडी हळद जी आहे ती त्या दिव्यामध्ये अर्पण करत राहायची आहे. ठीक आहे. विष्णू सहस्त्रनाम पूर्ण म्हणून झालं, हळद अर्पण करून झाली की त्याच्यानंतर दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. दोनही लवंगा मधी मधी बुडवायच्या आहेत. जी मध असते आपल्या घरात ती मध घ्या, मधीमध्ये दोनही लवंग बुडवा. त्याच्यानंतर या तीन चिपटींमध्ये हे लवंग आपल्या हातामध्ये ठेवा. एक वेळा श्री सुक्तमाचं पठण करा आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करा. ठीक आहे. महालक्ष्मी अष्टकम आणि श्री सुक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर या दोनही लवंगा त्या दिव्यामध्ये अर्पण करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा दिवा असाच प्रज्वलित ठेवायचा. दोन ते तीन तास तरी दिवा प्रज्वलित राहायला पाहिजे. दोन तीन तासानंतर दिवा विझला असेल किंवा दिवा जरी विझला नसेल तर त्या दिव्यामध्ये घातलेल्या लवंगा काढून घ्या. दिव्यात टाकलेल्या लवंगा काढायच्या, त्या एका सुका कापडाला पुसायच्या आणि त्या दोनही लवंगा एका लाल रंगाच्या कापडात बांधायच्या. त्याच्यानंतर ह्या दोनही लवंगा आपल्या तिजोरीमध्ये स्थापन करायच्या, म्हणजे तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या. आणि जर दिवा विझला असेल तर घासण्यासाठी घ्या. दिव्याखाली ठेवलेले पांढरे तांदूळ हे जे आहे ते तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकतात किंवा घरामध्ये जे चार कोपरे असतात त्या चार कोपऱ्यांना तुम्ही शिंपडले तरी चालतील. जर दिवा विझलेला नसेल, दिवा प्रज्वलित असेल तर दिवा विझवू नका, तो सकाळपर्यंत पेटताच ठेवा. शुक्रवारच्या दिवशी ह्या हा जो दिवा आहे तो घासण्यासाठी घ्या आणि दिवा खाली ठेवलेले जे तांदूळ आहेत हे पशुपक्ष्यांना खाऊ घाला. याने तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक भरभराट होईल, ब्रह्मांडाची कृपा जी आहे ती तुमच्यावरती प्राप्त होईल. जेव्हा अभिमंत्रित केलेले हे तांदूळ तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालाल त्या क्षणात तुमचा उपाय सिद्ध होईल, तुमची सेवा सिद्ध होईल, तुमची सेवा फळीस जाईल. आणि कुठलीही सेवा फळीस जाणं, सिद्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पशुपक्षी हे दाणे खातील तेव्हा तुम्हाला ब्रह्मांडाचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुमची जी सेवा आहे ती ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाईल. अभिमंत्रित केलेले हे जे दोन लवंग आहेत हे जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवाल तेव्हा सदैव तुमच्या घरामध्ये खळखळून लक्ष्मी येत राहील आणि आलेली लक्ष्मी स्थिर राहील. लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही मधामध्ये हे लवंग बुडवून अभिमंत्रित करत करत तुम्ही जेव्हा ते दिव्यात अर्पण कराल त्या क्षणात खरं तर माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल. आणि जर आजच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न झाली तर आयुष्यभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, आवर्जून करा.